माननीय अण्णासाहेबांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावे.
स्वराजनगर या भागामध्ये आता सावित्रीताई शिंदे या ठिकाणी आहेत. नेहमी दसऱ्याला देवीच्या पूजनाला, गणपतीला त्याचे आशीर्वाद घेण्यासाठी आणि आरती करण्यासाठी येण्याची नामी संधी दरवर्षी न चुकता आम्हाला मिळायची. आणि आज या लोकशाहीमध्ये हा लोकशाहीचा उत्सव आहे, नगरपरिषद निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये आपण पुनश्च एकदा आपल्या मर्जीतला पसंतीतला नगरसेवक, नगरसेविका आणि नगराध्यक्ष यांना सेवा करण्याची संधी द्यावी आपली आणि या शहराची, ही विनंती करायला मी या सर्व या ठिकाणी आलो. आता मंचावर सर्व सन्मान्य सहकारी जुने नवे सगळे उपस्थित आहेत. सगळ्यांचे नाव घेण्यामध्ये वेळ घालू इच्छित नाही, कारण वीस मिनिट राहिले सभा संपायला. दहाच्या आत सभा संपवावी लागते, नियम आहेत आणि आपण नियम निकष पाळणारी लोक आहोत, उधळणारी लोक नाहीत. आणि तीच तशाच पद्धतीची सुरुवात करून स्वराजनगर एवढं तापलेलं मी पहिल्यांदा पाहतोय. म्हणजे हा भाग तापत तर नाही, पण एकदा तापल्यावर लवकर निवत नाही. हा अनुभव गेल्या अनेक वर्षापासूनचा आहे. आणि निश्चितच या निवडणुकीमध्ये आता नगराध्यक्ष पदाचे उमेदवार या ठिकाणी ज्योतिताई आहेत, दुसरे नगरसेवक आपल्या भागातले ज्याला संधी या ठिकाणी मिळाली अजिंक्य नवनाथ मामाने आपल्याचा उल्लेख केला, शिराळे आहेत, दुसऱ्या ज्योतिताई पिंगळे या ठिकाणी आहेत. हे तिन्ही सेवक आपल्याला या भागातून आपली सेवा करण्याकरता तिथे पाठवायचे, त्यांच्यावर विश्वास ठेवून त्या ठिकाणी पाठवायचं आहे. आता येणारे अनेक किती जाती, फक्त पाच दिवस राहिले आता, दोन तारखेला मतदान आहे आणि ह्यामध्ये मात्र कुठलीही नजर अंदाजी, गाफिली किंवा दुर्लक्ष न करता आपण आहेत. लय चांगलं झालं, लय रानाकडे काल कार्यक्रम झाला, होती बैठक छोटीशी, सभेचं स्वरूप आलं, त्याच्या दुपटीनं आज या ठिकाणी स्वरूप आलं. आपल्या स्वराजनगर म्हणजे धांडेनगर पासून सगळा अलीकडचा भाग खोलवाटापर्यंत हा सगळा मतदार हा चाणाक्ष मतदार आहे. म्हणजे इथं जास्त समजून सांगायचं, कुणाला पटवायचं, कुणाला बोलायचं, वाटावाटी करायच्या नंतरच्या वगैरे, ते मला वाटतं ह्या भागामध्ये खूप कमी आहे. सगळा जाणकार मतदार आहे, सुजाण मतदार आहे आणि आपलं भलं कशात आहे, या शहराचं भलं कशात आहे याची निश्चिती निश्चित आपल्या मनात असा मला विश्वास आहे. आणि त्याच विश्वासापोटी मी तर आभार मानून सावित्रीताईचं, रवी शिंदेचं, आता रवींद्र कदम बोलला या ठिकाणी त्यांचं, बाळासाहेब गोडके, हे सगळे समर्थ आहेत, सगळे ताकदीचे लोक आहेत हे. हे एक झाले हेच मला आश्चर्य वाटायला आता. म्हणजे सगळे एका झेंड्याखाली आले आणि तयार झाले. नाही नाही ठीक आहे, हरकत नाही, आमचा आता उमेदवार अजिंक्य शिराळे राहील आणि नंदू पिंगळेच्या मिसेस श्रीमती ज्योतिताई त्या आमचे उमेदवार राहतील. हे मला वाटतं की खूप मोठं आश्चर्य आहे. हे बरं का रवी, एवढा पिच्छा करतोय हो तर बाबा एकदा काम हातात धरलं की कडीला न्यायला कुणाची वाट वाट बाळगतच नाही तमा. आणि त्यामुळं अण्णाभाऊ महामंडळाच्या माध्यमातून किती कामं त्यांनी इथं केले, नुसतं इथंच नाही अख्ख्या जिल्ह्यामध्ये या योजनेचा फायदा दिला. आमच्या बँकेकडे प्रस्ताव देतो, इकडचे तिकडचे त्याचे करा. आता महिला करता योजना सुरू केल्या, लाडकी बहीण योजना सुरूच आहे, पण त्याबरोबर ह्या कर्जाच्या योजना या महामंडळाच्या माध्यमातून आपण ज्या आता सुरू केल्या, मला वाटतं निश्चितच मोठं उपलब्धी तुमच्या सर्वांच्या माध्यमातून होणार आहे. मंचावर अनेक सहकारी बोलले, आता डॉक्टर नगराध्यक्षपदाच्या उमेदवार ज्योती आणि त्यांचे मिस्टर रवींद्र, डॉक्टर रवींद्र दोघे या ठिकाणी आता त्या भूलतज्ञ आहेत, अनास्थेशिया, भूल द्यायचं आणि ऑपरेशन करायचं.
तर त्याच्या अगोदर भूल द्यावेच लागतं ना, त्याच्या होत नाही सध्या. आता तर रोबोटिक ऑपरेशन वगैरे अनेक अनेक आले, आता यंत्र मानव ऑपरेट करायला, डॉक्टर नाही. तो पुढचा भाग आहे, ते आपल्याला बघावंच लागेल आणि भविष्याच्या काळात ते सगळं आपल्या समोर येईलच. परंतु नगर परिषदेमध्ये पण आज डॉक्टरची खऱ्या अर्थानं गरज आहे. एवढं बिघडलेलं सगळं खातं, सगळं बिघडलेलं आहे आणि ते दुरुस्त करायचं असेल तर छोटीशी भूल देऊन चांगले ऑपरेशन करणं वेगळं आहे, हे करणं नितांत गरजेचं आहे. चांगली नगर परिषद लोकांच्या सेवेकरता असणारी ही संस्था, जी आपल्याला वाटतं नगर परिषद मोठी आहे, पण उत्पन्नाच्या दृष्टीनं पाहिलं तर आमदनी अठ्ठन्नी आणि खर्चा रुपया, उत्पन्न तोकडं, खर्च अमाप. पाणी पुरवठा आपण जायकवाडी बॅकवॉटरनं जो घेतो इच्छा तिथं गंगाधरवाडीला जायकवाडीहून पाणी उचलून तिथं आणतो, तिथून उचलून पुन्हा शहराला पाणी पुरवठा करतो. त्याचं बिल भरताना लाख अशी परिस्थिती आहे. लाईटचं बिल भरताना पोचल्या नाही, म्हणजे कटू शब्द या ठिकाणी बोलू नये, उचलल्या नाही, सगळे देणारच आहात, आपल्या भागातलं नाही, पण जनरल सांगतो मी बीड शहराचं उत्पन्नाचं साधनं मर्यादित आणि हे मर्यादित साधनं असताना सेवेचा दर्जा आणि सेवेचं सातत्य हे टिकवणं आणि अनेक मार्गाने सेवा उपलब्ध करून देणं ते कसं शक्य होईल? ते त्याच वेळेस शक्य होईल ज्यावेळेस आपले मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ यांनी ज्या योजना दिल्या, मागं आग्रह करून आपण योजना आणल्या ह्या बीड शहरात सगळ्या, जेवढे नगरपरिषदचे रस्ते असतील, पाणी पुरवठा योजना असेल, ड्रेनेजचे सिस्टम असतील किंवा ज्या तीर्थक्षेत्राचे विकास असतील किंवा जेवढ्या योजना आहेत त्या खेचून त्यांनी जाणीवपूर्वक दिल्या. आणि मला वाटतं की पुढे हा अखंड पुरवठा, अर्थपुरवठा सुरू राहावा यासाठी मला वाटतं त्यांचे जे उमेदवार तिथं दिलेले आहेत नगराध्यक्ष पदाचे आणि नगरसेवक पदाचे, या सगळ्यांना निवडून पाठवणं नव्हे तर बीड शहरामध्ये रानाच्या वार्डात काल गेलो, ते म्हणजे आम्ही सगळ्यात जास्त लीड देऊ, सगळ्यात जास्त लीड नगर परिषदेमध्ये आमच्या वार्डातला देऊ. मला वाटतं तुमची आणि त्यांची आता स्पर्धा लागते काय काय असं चित्र आहे. आपल्या ह्या स्वराजनगर ह्या प्रभागाची वार्ड क्रमांक पंचवीस ही स्पर्धा मला वाटतं निश्चितच तुमची सर्वांची उपस्थित. आता मी मी म्हणणारे अनेक येतील, कुणी काय केलं, तुम्ही काय केलं, किती कामं केली, हातच्या काकणाला आरसा दाखवायची गरज नाही ना. म्हणजे प्रत्येक गोष्ट आपल्या डिव्हायडर पासून जरी घेतली, तुम्ही डिव्हायडर जे टाकलेत आपण छत्रपती शिवराय पुतळ्यापर्यंत, हा राष्ट्रीय महामार्ग औरंगाबाद उस्मानाबाद आपण जे केला, संभाजीनगर धाराशिव जो मार्ग केला राष्ट्रीय महामार्ग, साधारणतः सव्वीसशे कोटी रुपये खर्च करून त्यावेळेस आपण हा महामार्ग केला.
तर अनेक योजने आता स्लिप रोड आपण त्या महामार्गावर घेतले, त्याचे कामं सुरू झाली. त्याच्यामध्ये सगळ्यांना परळी जायचं असेल किंवा पिंपळनेरला जायचं असेल इथे येऊन चक्रा मारून जावं लागत होतं. आता स्लिप रोड होतील आणि आहेर वडगाव आणि आनंदवाडी त्या ठिकाणी जमिनी खालून रस्ते होते, तिथे ऍक्सिडेंट खूप होतात. म्हणजे या मूलभूत बाबी आहे. कनेक्टिव्हिटी बीडची वाढवायची असेल, बीडची जोडणी वाढवायची असेल, बीडला आवक जावक वाढवायची असेल, बीडमध्ये गुंतवणूक वाढवायची असतील तर हे मार्ग चांगले प्रशस्त पाहिजेत, कमी वेळा पाहिजेत, कमी प्रदूषण होणारे मार्ग पाहिजेत. आणि जाणीवपूर्वक आपण त्या काळात केली. रेल्वेचा प्रश्न मूलभूत प्रश्न होता, सुटला. पण Beed Mumbai direct railway, Beed Mumbai म्हणजे लोकांना जायला सोय डायरेक्ट रेल्वेची व्हावी, अशा अनेक बाबी आणखी प्रलंबित आहेत. ह्या सोडवायच्या असतील तर मला वाटतं आपल्याला नगर परिषदपासून आता सुरुवात करावी लागेल. हा पहिला टप्पा आहे. सुप्रीम कोर्टात उद्या काही आहेत निर्णय प्रलंबित आहेत, काय निर्णय व्हायचे ते होतील बाकी जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य संस्थेकरता. परंतु हा पहिला टप्पा आहे आणि याच्यामध्ये मला वाटतं निश्चितच गुलाल आपण उधळला तर पुढच्याही सर्व निवडणुका आपल्याला प्रशस्त होतील, सोप्या जातील. ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, आमची नाही. आम्हाला मदत नाही पाहिजे. आमच्या निवडणुका होतात त्यावेळेस आपण मदत करता, गटबाजी विसरता, जातपात विसरता, धर्म विसरता. कारण बीड जिल्हा हा आता युद्धभूमी झाला. कुणालाही खेळायचं असेल युद्ध जातीच्या धर्माच्या नावावर की बीडातच येतो. अहो मध्ये मी त्या अयोध्येला गेलो होतो आणि तिथून प्रयागराजला गेलो होतो. स्नान चालू होतं सगळ्याचं. त्या प्रयागराजला गेलो, एका मंडपामध्ये एअर कंडिशन मंडप होते. प्रयाग अनेक गेला असतात आपण लोक सगळे, मी पण गेलो त्यावेळेस. आणि एक उदाहरण, बीडचं नाव म्हणजे एवढे चांगले लोक आहेत, कर्तृत्ववान लोक आपल्याकडचे, I S I P S officer आहेत, पण नाव बिहारपेक्षा बदतर बदनाम बीडचं नाव झालं. ज्यावेळेस त्या टेंटमध्ये आपल्याच कडचं मंडळी आहेत, आता ते राहायला गेले पटण्याला, मूळ बीडचे जन्म झालेले, त्यामुळं कार्ड इथलं आहे. आणि ते तिथं पटण्याहून आले, आंघोळ करायला झोपले एअर कंडिशन मंडपात. सकाळी गंगेच्या पात्रात जायचं आंघोळीला, बोलताना काहीतरी बीडचा उल्लेख आला. ते नवरा बायको बोलताना बीडचा कुठेतरी चुकून उल्लेख आला. हिंदीत बोलत होते ते, कारण बिहारमध्ये राहतात पटण्यामध्ये. आणि बीडचा उल्लेख आला, पटकन खडबडून आजूबाजूचे दहा बारा लोकांनी घेरलं त्यांना. अरे बीड से आए क्या तुम, तुम्ही बीडचे राहणार आहेत का? तो बोले हम पटना से आए हैं, लेकिन हम पैदा हुए बीड में. अरे ये गलत आदमी यहाँ पे, इनको हकालो. अहो पालसिंगांना काय सांगावं, धिंड काढली त्याची धिंड. हे बीडाचे लोक आहेत ना, बदनाम झालं बीड आहे म्हणजे काहीतरी गोंधळ करतील आपल्या तिथं, त्यांना हकाला. पहाटे पहाटे त्या जोडप्याला तिथून हाकललं बीडचे आहेत म्हणून.
अयोध्येला गंगेच्या काठावर प्रयागराजमध्ये डुबकी मारायला गेलेले, पाप धुवून जातं म्हणतात तिथं, पुण्य मिळवता येतं आंघोळ करून डुबकी मारून. त्या ठिकाणी आपली प्रतिमा एवढे चांगले लोक असून प्रतिमा दुर्दैवानाची झालेली आहे. आणि हे सगळं साफ स्वच्छ करायचं असेल तर ती सुरुवात अशा स्थानिक संस्थेच्या निकालाच्या माध्यमातून होणं आवश्यक असं मला वाटतं. अनेक गोष्टी आहेत, अनेक गोष्टी. आता काल परवा आता अनेक सभा होतील, आणखी चार पाच दिवसात काही सभा होतील. जिथं झाला कार्यक्रम तो कालचा सिद्धिविनायक संकुल ते आपणच बांधलं. काय केलं म्हणजे पस्तीस वर्षात अहो सिद्धिविनायक संकुलापासून सुरुवात आहे ती. कोर्टाची बिल्डिंग असेल, कलेक्टर ऑफिसची बिल्डिंग असेल, संभाजी महाराजांचं क्रीडांगण असेल, स्टेडियम असेल, सगळ्या गोष्टी आपण केल्या. तर एक गोष्ट नाही, पन्नास गोष्टी या ठिकाणी सांगता येतील काय काय केलं. परंतु विकासाची भूक ही न भागणारी भूक असते आणि ती न भागणारी भूक शमवायची असेल तर मला वाटतं की ही विकासाची प्रक्रिया सातत्यानं गतिमान ठेवणं गरजेचं आहे. आणि सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन, अहो आता कोण कुठल्या जाती जन्माला येईल हे तुमच्या माझ्या हातात आहे का? कोण माझ्या पोटी जन्माला येईल हे परमेश्वर ठरवलं असतं. शेवटी आल्यानंतर आपण समाजाच्या देणं लागतो. त्या व्यापक भूमिकेतनं आपण सगळ्यांना बरोबर घेऊन त्या भागाचा विकास करणं, मग नोकरीच्या बाबतीत असेल, शिक्षणाच्या बाबतीत असेल, आरोग्याच्या बाबतीत असेल, सिव्हिल हॉस्पिटल आपण दोनशे खाटाचं या ठिकाणी ते वाढवलं, ते आता उपयोगात येईल. महिलांचं शंभर खाटाचं वाढवलेलं आहे. अनेक गोष्टी आहेत की ज्या जाणीवपूर्वक आपण मागच्या काळात त्या ठिकाणी आणल्या. फक्त काही लोक जाणीवपूर्वकपणाचे, आता फ्लायओव्हर आपण इथला छत्रपती शिवरायाच्या पुतळा आहे तुमचं सत्तर कोटीचा फ्लायओव्हर, जसं आता डिवायडर टाकलं तसा तो फ्लायओव्हर पण टाकला होता. टेंडर झालं दोनदा, आपल्याच काही पुढाऱ्यांनी आक्षेप घेतले ते म्हणजे यांचं मोठे पण होईल. आणि कारण काय दिलं, छत्रपती शिवरायाच्या पुतळ्यावर धूळ लागत म्हणले हा फ्लायओव्हर झाला इथून तर फ्लायओव्हर रद्द करा. औरंगाबादचा क्रांती चौकातला फ्लायओव्हर मीच केला बाहेर खात असताना, तिथं धूळ लागत नाही. आणि बीडचा फ्लायओव्हर मंजूर झाला की यांच्या हस्ते काम होईल आणि ते क्रेडिट जायला नको, भला शहराचा विकास नाही झाला तरी चालेल. अशा अर्थानं काही लोक जाणीवपूर्वक तिथं वागलेली आहेत. पण ही लोक बाजूला खड्यासारखं करायची ही नामी संधी आहे ही नगरच्या माध्यमातून. आणि त्यामुळे मला वाटतं की आपण सगळ्यांनी मिळून हा विचार ठोसपणे आपल्यापुरताच नाही, शहरामध्ये नुसतं तुम्ही एवढं स्वराजनगरच्या भागातच आपण करू शकता असं नाही. आपले नाते गोते, पाहुणे, मित्र, फ्रेंड सर्कल आणि आता सोशल मीडियात असं झालंय, तर आत्ता टाकली पोस्ट तर लगेच ट्रोलिंग करायचं का त्याला फॉरवर्ड करायचं का त्याला लाईक करायचं, तिन्ही मार्ग आपल्याकडे असतात. हातात ठेवलं, लाईकचं बटन दाबायचं का ट्रोलिंग करायचं का फॉरवर्ड करायचं, हे मला वाटतं हे वापर आता ह्याला जास्त करा. प्रत्येक घरात दहा दहा आहेत मोबाईल आहेत, खालीपासून वरपर्यंत बेडरूमपासून हॉलपर्यंत एंट्रीपर्यंत सगळे मोबाईलच आहेत आणि त्यावर जास्तीत जास्त वापर करून. आता श्रींना सांगितलंय, मी तर त्या पक्षात नाही प्रवेश केला आणखी, पण मला मदत करायची, पण मला मदत करायची, काम करणारी लोक पाहिजे आणि शेवटी साखळी पाहिजे वरपासून खालपर्यंत. ती साखळी असेल तरच मला वाटतं या शहराच्या राहिलेल्या योजना आपल्याला करता येतील, आपल्याला ताकद लोकशाहीनं त्या माध्यमातून मिळू शकेल आणि ते आपण सर्वांनी करावं एवढीच विनंती करतो. समोरचे लोक कुणी काय कामं केले, कुणी काय केले, म्हणजे शेवटी आम्ही काही खिशातून देत नाही ना, कामं केली शेवटी योजना वरनंच आणतो खेचून आपण, पण त्या योजनेचा वापर होतो का नाही व्यवस्थित, सर्वसामान्यपणे त्या योजना पोहोचतात का नाही. पिण्याच्या पाण्याची योजना असेल आता त्या ठिकाणी वीज खंडित होत असल्यामुळे पुरवठा होत नाही. आता स्पेशल ट्रान्सफॉर्मरची लाईन टाकायचं काम इथून इथपर्यंत सुरू होतं. छोट्या छोट्या गोष्टी. अहो एस टी स्टँड, अनेक लोक मला म्हणायचे की बीड जिल्ह्याचं ठिकाण आहे, इथलं एस टी स्टँड म्हणजे काय ग्रामीण भागात आहे, जसं एखादं खेडेगाव असतं ना तसं एस टी स्टँड आहे. आणि मग हे जे डिग्या मारतात ना मोठे ना, आम्ही एवढाले कामं केले, एवढाले केली, एवढाले केली, फोटो फिटो मोबाईल येत आहे, कुठं गेलं होतं एस टी स्टँड, का केलं नाही आतापर्यंत? अहो हे आता समीर काजी आहे ना, समीर काजी आहे ना, समीर काजी माझ्याकडे आला होता. ही जागा होती रेल्वेच्या नावानं, बीडची एस टीची जागा ही रेव्हेन्यू रेकॉर्ड प्रमाणे ही रेल्वेच्या नावानं होती आणि त्यावेळेसपासून त्याला परवानगी मिळत नव्हती. मग मी स्वतः त्यावर गेलो, सेक्रेटरीकडे दोन तीन भेटलो आणि ती परवानगी काढली आणि तेरा कोटीचं टेंडर तिसऱ्या वेळा, एकदा नाही, इजा बिजा तिजा, तिसऱ्या वेळा टेंडर काढलं. आता कुठंतरी एस टी स्टँड थोडं आलंय रूप त्याला. म्हणजे ही किती प्राथमिक गरज आहे आणि या प्राथमिक गरजापासून बीड शहर वंचित होतं, जिल्ह्याचं ठिकाण वंचित होतं. हे सगळं तुमच्या साथीमुळं आणि ताकदीमुळं आशीर्वादामुळे आम्ही करू शकलो. आम्ही काय खूप मोठेपणा आमचा नाही, परंतु खारीचा वाटा या शहरामध्ये ह्या जिल्ह्याच्या संपूर्ण विकासाच्या प्रक्रियेमध्ये आपण या ठिकाणी उचलू शकलो. मला वाटतं तीच गती कायम ठेवण्याकरता ह्या पुढच्या टप्प्यामध्ये आपण साथ द्या. हे उमेदवार तिघ अध्यक्षपदाचे आणि दोन्ही आपल्या भागातलेच उमेदवार आहेत, आपले परिचित आहेत, सगळ्यांनी त्याग केला आणि त्यांना संधी दिली, त्यांनी पण ते जाणीव ठेवावी. म्हणजे शिंदे असेल, रवी असेल किंवा घोडके असेल, बाळासाहेब, या सगळ्यांना प्रयत्नातून साथ देऊन आता हे नवीन चित्र उभं राहत आहे आणि मला वाटतं हे टिकाऊ चित्र राहावं, कायमचं राहावं.
हीच यावेळी अपेक्षा करतो. आणि पुनश्च एकदा आपण सर्वांनी आपल्या या वार्डापुरतं नाही, साखळीचं मतदान व्हायलाच पाहिजे, खाली दोन आणि वर एक, बरोबर साखळीचं दोन्ही उमेदवाराकरता अध्यक्ष करता, परंतु शहरामध्ये पण आपण अनेक ठिकाणी संपर्क करून प्रभाव टाकू शकता. कृपया चार दिवसामध्ये थोडासा वेळ काढा. आपल्या घरात कामाकरता एखादं कार्य असेल तर आपण वेळ काढतो, इथं उत्सव असेल तर वेळ काढतो, तसा हा लोकशाहीतला उत्सव आहे, तर आपण थोडासा वेळ काढा. इथं तर बोला, तो शहरामध्ये जिथं आपला संपर्क होईल त्या त्या ठिकाणी हा संदेश द्या की काळाची गरज आहे. आणि त्यामुळे हे जे पॅनल आता उभं आहे, दोन्ही पण ज्योतिताई आहेत, म्हणजे वर पण ज्योतिताई अध्यक्षपदाकरता, खाली पण श्रीमती ज्योती पिंगळे आहे आणि अजिंक्य शिराळे. नवनाथ मामा तुमचं इलेक्शनमुळे आता थकले, आता आशीर्वाद द्यायचाच कार्यक्रम आहे तुमचा आमच्या सगळ्यांचा. दिला ना, मनातून दिला, पोट भरून दिला तुम्ही, ते ते सगळं फळाला येईल आणि फळाला यावं चांगलं, एवढंच सगळ्यांना आग्रहाची विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर मी अरुण डाकेरावांना विनंती करतो की आभार प्रदर्शन करावं.
बीड नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ज्योतिताई रवींद्र घुबरे या ठिकाणी या भागाचे अजिंक्य शिराळे, दुसरे ज्योतिताई नंदकुमार पिंगळे या उमेदवाराच्या प्रचारार्थ या ठिकाणी असताना आपल्या सर्वांचे लाडके नेते जयदत्त अण्णा क्षीरसागर साहेब या ठिकाणी आले, मार्गदर्शन केले, त्यांचे मनापासून असणारे सर्वांच्या वतीने आभार. या कार्यक्रमाला योगेश भैया क्षीरसागर हे यांचेही आभार. ज्येष्ठ नेते असणारे पालशिंगणकर साहेब, विलासबापू बडके, दिनकररावजी कदम, नवनाथ अण्णा शिराळे, सखाराम.
Audio Jungle.